आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
वाघळी येथे घरफोडी पाच लाखांपेक्षा जास्त ऐवज लंपास. वाघळी तालुका चाळीसगाव येथे दिनांक आठ मार्चच्या रात्री दहा ते दिनांक नऊ मार्चच्या पहाटे वा पाच वाजेपर्यंत अज्ञात चोरट्यांनी भागवत महादू खैरे याच्या राहत्या घरात चोरी करून जवळपास पाच लाख सत्तेचाळीस हजार रुपये इतका ऐवज दागिने चोरून नेल्याची घटना घडली असून या घटनेने वाघळी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेबाबत महादू भागवत खैरे यांच्या तक्रारीनुसार चाळीसगाव ग्रामीण पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घरफोडीतील आरोपी अज्ञात असून अद्याप कुठलाही सुगावा लागलेला नसून पुढील तपास चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर धात्रक हे करत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.